नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर बालासाहेब किलचे. आपण पाहत आहात चौफेर यूट्यूब चॅनल. चौफेर यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, देशातील लोकसभा निवडणूक 2024 या विषयाची आपण ज्यावेळेस चर्चा करतो त्यावेळेस लोकसभा 2024च्या निवडणुकीचं वातावरण हे आता गरम झालेलं असून या लोकसभा निवडणुकीचा जो काही वेगवेगळ्या टप्प्यांचा जो काही कालावधी आहे त्यापैकी अर्ध्यापेक्षा जास्त टप्प्यामध्ये निवडणूक या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि आता केवळ 3 टप्पे या ठिकाणी निवडणुकीचे बाकी आहेत. आणि एकंदरीतच या 4 टप्प्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये एकतर्फी वाटणारी जी काही निवडणूक होती ती या 4 टप्प्यामध्ये अटीतटीची निवडणूक झाली हे सध्याच्या वातावरणावरून आपल्याला दिसून येतो. आणि त्यामुळे देशात इंडिया आघाडी आणि NDA आघाडी यांच्या अस्तित्वाचा आणि प्रतिष्ठेचा प्रश्न हा निर्माण झालेला आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्राची ज्यावेळेस आपण चर्चा करतो त्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आत्तापर्यंत 4 टप्पे झालेले आहेत आणि 5वा टप्पा हा 20 तारखेला पूर्ण होतोय. आणि या 5व्या टप्प्यामध्ये जवळपास एकूण 13 मतदारसंघांमध्ये निवडणुका होत आहेत. आणि एकंदरीतच या 13 मतदारसंघाचा जर आपण तोंडवळा पाहिला तर तो प्रामुख्यानं हा शहरी मतदार असा जो काही मतदारसंघाचा जो काही चेहरा आहे तो या ठिकाणी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. एकंदरीतच या ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही आघाड्या युत्यांचा अस्तित्वाचा आणि प्रतिष्ठेचा प्रश्न निर्माण झालेला असल्यामुळं या ठिकाणी कोणता समाज किंवा कोणता कम्युनिटी या निवडणुकीवर कसा प्रभाव टाकतोय हा महत्त्वाचा घटक आपण पहिल्या 4 टप्प्यामध्ये पाहिलाय. त्यामध्ये प्रामुख्याने Maratha versus OBC, OBC versus Maratha हे संघर्ष आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाले आणि त्यामुळं मराठा मतांचं काही मतदारसंघात ध्रुवीकरण झालं, काही मतदारसंघामध्ये OBCच्या मताचं ध्रुवीकरण झालं आणि एकंदरीतच NDA आघाडीचा आपकी बार 400 पार या नाऱ्याच्या अनुषंगानं संविधान धोक्यात आहे किंवा संविधान बदललं जाणार आहे या वादामुळं या ठिकाणी जे काही संविधानप्रेमी जे काही लोक आहेत किंवा संविधानांवर ज्याचा विश्वास आहे ती लोक या ठिकाणी एकत्रित येऊ लागलेली आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी हिंदुत्वाच्या नावावर जे काही राजकारण केलं गेलं आणि त्या हिंदुत्वाच्या नावाच्या राजकारणावरून हिंदू मुस्लिम जो काही वाद पेटवण्याचा जो काही प्रयत्न झाला, त्या प्रयत्नाच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं हिंदू आणि मुस्लिम यामध्ये असंतोष निर्माण होऊन या मतांचं ध्रुवीकरण केलं जाईल या पद्धतीनं निवडणुकीमध्ये काही छुपे अजेंडे रोवल्या गेले आणि त्यातून या ठिकाणी महाराष्ट्रामधल्या ज्या काही महत्त्वाच्या मतदारसंघामधली जर आपण चर्चा केली त्यामधल्या मुंबईमधल्या मतदारसंघांची आपल्याला चर्चा करणं गरजेचं ठरतं, कारण मुंबईमध्ये 6 मतदारसंघ आहेत आणि या मुंबईमध्ये ही गरिबांची मुंबई आहे, श्रीमंतांची मुंबई आहे आणि स्वप्न दाखवणारी ही मुंबई आहे. आणि या मुंबईमध्ये आत्ता जर आपण सध्याचं राजकीय चित्र पाहिलं किंवा लोकसभा निवडणुकीतील उमेदवारांची महाविकास आघाडी आणि महायुतीच्या संदर्भातची जी काही चर्चा केली तर या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 4 उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, तर काँग्रेसचे 2 उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. त्याच पद्धतीनं महायुतीच्या माध्यमातून भाजपाचे 3 उमेदवार या ठिकाणी उभे आहेत आणि शिवसेना शिंदे या पक्षाचे 3 उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. एकंदरीतच मुंबईच्या मतदाराचा तोंडवळा जर आपण पाहिला तर मराठा मतदार, त्यानंतर या ठिकाणी प्रभाव टाकणारे जे काही मतदार आहेत त्यामध्ये मराठा मतदार, गुजराती मतदार, उत्तर भारतीय मतदार, दक्षिण भारतीय मतदार, मुस्लिम मतदार, त्याच्यानंतर अल्पसंख्याक मतदार, जैन मतदार, ख्रिश्चन मतदार, या सर्व समूहांचा प्रभाव हा या वेगवेगळ्या मतदारसंघांवर असल्याचा आपल्याला दिसून येतो. एकंदरीतच या निवडणुकीचं जे काही चित्र पाहिलं तर मतांचं जे काही ध्रुवीकरण होत आहे त्या मताच्या ध्रुवीकरणामध्ये मुस्लिम मतदार हा अत्यंत महत्त्वाचा फॅक्टर या मुंबई शहरामध्ये राहणार आहे. ज्या पद्धतीनं मराठा मतदार, गुजराती मतदार, उत्तर भारतीय मतदार हे प्रभावी राहणार आहेत, त्याच पद्धतीनं मुंबई शहरातल्या 6 मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदार हा प्रभावी राहणार आहे. आणि या मुस्लिम मतदाराच्या हाती या 6 लोकसभा मतदारसंघाचं भवितव्य अवलंबून असल्याचं आपल्याला दिसून येतं. मग एकंदरीतच या शहरामध्ये जे काही मुस्लिम आहेत त्या मुस्लिमांचे जे काही प्रश्न आहेत त्यामध्ये <clears throat> रोजगारांचा प्रश्न असेल, आरोग्यांचे प्रश्न असतील, शिक्षणांचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांची उकल या आत्तापर्यंत झालेल्या निवडणुकामध्ये कधीही झाली नाही. आणि त्या अनुषंगानं या मुस्लिम मतदारांच्या प्रश्नाच्या संदर्भात <coughs> कोणता राजकीय पक्ष मुस्लिम मतांसाठी प्रभावीपणे काम करेल किंवा मुस्लिम मतदार <coughs> हे कोणत्या आघाडीच्या सोबत जातील हाही एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी राहणार आहे. कारण या 6 मतदारसंघांमध्ये <coughs> मुस्लिम मतदारांची जी काही टक्केवारी आहे ती जर आपण टक्केवारी पाहिली तर या ठिकाणी मुस्लिम मतदार हा मुंबईच्या 6 मतदारसंघात प्रभावी राहणार असल्याचं चित्र हे डोळ्यासमोर येतं. यामध्ये पहिला मतदारसंघ येतोय दक्षिण मुंबई. यामध्ये एकूण मतदार आहेत 15,37,955 आणि यामध्ये मुस्लिम मतांची संख्या आहे 21.1, <coughs> म्हणजेच या ठिकाणी 3,24,508 ही मुस्लिम मतदार आहेत. एकंदरीतच 21% मतदार या दक्षिण मुंबईच्या मतदाराच्या अनुषंगानं दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये हे प्रभावी ठरणार आहे आणि त्यामुळं या दक्षिण मुंबई <clears throat> मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदार ज्या पक्षांकडे वळतील किंवा ज्या राजकीय पक्षांकडे जातील त्या राजकीय पक्षाचा विजय या ठिकाणी निश्चित मानला जातो. त्यानंतर दुसरा मतदारसंघ आहे दक्षिण मध्य मुंबई. यामध्ये एकूण मतदार आहेत 13,88,390 आणि या ठिकाणी जी काही मुस्लिम मताची जी काही संख्या आहे ती 19.7 म्हणजेच 2,73,512. याही ठिकाणी दक्षिण मध्य मुंबईमध्ये सुद्धा मुस्लिम मतांची जी काही टक्केवारी आहे ती अत्यंत लक्षणीय स्वरूपाची आहे. त्यानंतर तिसरा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिम. या ठिकाणी जवळपास एकूण मतदार 19,08,991 आहेत आणि या ठिकाणी मुस्लिम मतदाराची संख्या या ठिकाणी 18.8% म्हणजेच 3,58,890 एवढी आहे. आणि एकंदरीतच <clears throat> या ठिकाणी सुद्धा मुस्लिम मतदार हे प्रभावी असल्याचे आपल्याला दिसून येतात. त्यानंतर चौथा मतदारसंघ आहे उत्तर मुंबई. या मतदारसंघाची लोकसंख्या आहे, मतदारसंख्या आहे 15,63,706 आणि या ठिकाणी मुस्लिम मतदार आहेत 9.2 म्हणजेच 1,43,860 मतदार. या ठिकाणी सुद्धा मुस्लिम मतदार हे प्रभावी असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याच्यानंतर पाचवा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर मध्य. या मतदारसंघाची लोकसंख्या आहे, मतदारसंख्या 16,10,246 आणि या ठिकाणी सर्वाधिक मुस्लिम मतदार असल्याचं आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये मुस्लिम मतांची संख्या आहे 3,96,120 मतं. आणि सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजेच मुंबई उत्तर पूर्व. यामध्ये एकूण मतदार आहेत 15,27,514 आणि मुस्लिम मतांची संख्या आहे 16.2%, म्हणजेच मुस्लिम जी काही मतं आहेत ती 2,47,457 एवढी मतं आहेत.
एकंदरीतच या साही लोकसभा मतदारसंघाचा आपण ज्यावेळेस मुस्लिम मतदाराच्या संदर्भात ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस या ठिकाणी या मुंबईच्या साही मतदारसंघामध्ये जवळपास 20% जास्त मुंबईमध्ये मुस्लिम मतदार आहेत आणि हे मुस्लिम मतदार या ठिकाणी नक्कीच निवडणुकीचं चित्र हे बदलू शकतात ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळं मुस्लिम मतदार मतदान करताना त्यांचे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांमध्ये त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न असेल, व्यवसायांचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, राहण्याचे मुंबईत त्यांचे प्रश्न असतील, या प्रश्नांचा नक्कीच विचार करतील. आणि हा विचार करत असताना आपण या मुंबईमध्ये जी काही सुरक्षित राहण्याची जी काही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये दडलेली असतं ती सुरक्षित राहण्याची भावनासुद्धा या ठिकाणी या मतदारांमध्ये काही प्रमाणात असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि एकंदरीतच हे जे काही मुस्लिम मतदार आहेत ते मुस्लिम मतदार हे कोणत्या राजकीय पक्षांकडे वळतात आणि कोणत्या आघाडीकडे वळतात यावरच या लोकसभा निवडणुकीचं किंवा या 6 मतदारसंघातलं चित्र या किंवा जे काही विजयाचं जे काही विजय ज्या पक्षांचा होणार आहे त्या विजयामध्ये या मतदारांचा वाटा हा निश्चितच मोठ्या प्रमाणात असणार आहे, हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.